धुळवड सजली प्रेम रंगाने. धुळवड खेळताना लाल, गुलाबी, पिवळा, केशरी अशा एक ना अनेक रंगांचा आपण वापर करतो, पण आजची धुळवड रंगली ते प्रेमाच्या रंगाने. एकीकडे अजित पवारांचे पुत्र जय पवार यांच्या साखरपुड्याची बातमी आली, तर दुसरीकडे आमिर खान तिसऱ्यांदा लग्न बंधनात अडकण्याची चर्चा सुरू झाली. त्यामुळे आजचा धुळवडीचा दिवस प्रेम रंगाने रंगला असं बोललं जातंय. म्हणूनच आज जरा यावर बोलूयात म्हटलं. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. अजित पवारांच्या होणाऱ्या सुनबाईंची माहिती सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे सुपुत्र जय पवार यांचे लग्न ठरलं आहे. rutuja patil असं अजित पवार यांच्या होणाऱ्या सुनबाईंचं नाव आहे. जय पवार आणि rutuja patil यांचा साखरपुडा दहा एप्रिल रोजी पुण्यामध्ये होणार आहे अशी माहिती आहे. या साखरपुड्याच्या सोहळ्याआधी जय पवार आणि rutuja patil यांनी शरद पवार यांचे त्यांच्या पुण्यातील घरी जाऊन आशीर्वाद घेतले. यावेळी शरद पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार आणि खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या. दरम्यान अजित पवारांच्या सुनबाई कोण आहेत असा प्रश्न विचारला जातोय, तर याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी rutuja patil या सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. जय पवार आणि rutuja patil यांची गेल्या काही वर्षांपासून ओळख आहे. rutuja patil या उच्च शिक्षित असून त्यांची बहीण केसरी ट्रॅव्हल्सचे केसरी पाटील यांच्या घरच्या सुनबाई आहेत. एकीकडे जय पवार यांच्या साखरपुड्याची बातमी आली, तर दुसरीकडे आमिर खानच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. आमिर खानने त्याच्या साठाव्या वाढदिवसा दिवशी त्याची नवीन गर्लफ्रेंड गौरीची ओळख करून दिली आहे. गौरी ही आमिर खानची तिसरी गर्लफ्रेंड असून ते दोघेही गेल्या दीड वर्षांपासून एकत्र राहत आहेत. तर आमिरच्या या नव्या नात्याला त्याच्या मुलांनी आणि कुटुंबियांनीही मान्यता दिली असल्याची माहिती स्वतः आमिर खानने दिली आहे. त्यामुळे आता आमिर खान तिसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. पण आमिर खानची ही तिसरी गर्लफ्रेंड कोण आहे असा प्रश्न विचारला जातोय. गौरी आमिर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करते. हे दोघेही एकमेकांना गेल्या पंचवीस वर्षांपासून ओळखतात आणि गेल्या दीड वर्षांपासून एकमेकांसोबत राहत आहेत. गौरी सोबत असताना आपल्याला एकदम मस्त वाटतं असं आमिर खान म्हणतो. तर gauri spratt ही अँग्लो इंडियन असून तिचे वडील तामिळ ब्रिटिश तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. तसेच तिला सहा वर्षांचा मुलगा देखील आहे. जय पवार यांच्या साखरपुड्याची बातमी आली तर दुसरीकडे आमिर खान तिसऱ्यांदा लग्नबंधनात अडकण्याची चर्चा झाली. या दोन बातम्यांनी धुळवडीला प्रेमाचा रंग चढवला. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.